नमस्कार, माझ्या फार्मवर पाच मोठे बदल केलेत आणि हा आधुनिक शेतीचा फार्म आता तुमच्यासाठी आहे. मी माझा म्हणणार नाही, आपल्या सगळ्यांचा फार्म आहे. कारण शेळी पालनामध्ये आणि कुक्कुट पालनामध्ये इथं जे जे करतोय का हे सगळं तुमच्यासाठी आहे. पाच मोठे बदल केलेत आणि हा नवीन फार्म आहे. काय महत्वाचे बदल आहेत तुम्हाला खाली जाऊन दाखवणार आहे. तुम्हाला चांगला व्ह्यू यावा म्हणून मी वरती म्हणजे शेडवरती उभा आहे आणि ह्या बाजूमध्ये पण काही चेंजेस झालेत. आपल्या समोरच्या आपला जो तो शेड अलीकडे घेतलाय आणि चाऱ्यामध्ये अठ्ठावीस प्रकारचे चारे. बघा, विद्यापीठामध्ये पण तुम्हाला सहसा कुठे गेल्यावर जास्त एकाच छताखाली पाहायला भेटणार नाही. अठ्ठावीस प्रकारचे चारे लागवड केलेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं कप्पे तयार केलेत आणि काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या बनवल्यात त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक महत्वाचा मेसेज, उद्याच्या सोळा फेब्रुवारीला म्हणजे सोळा फेब्रुवारी रविवार हा ना, रविवारी तुम्हाला फार्मवरती प्रॅक्टिकल ट्रेनिंग आहे. इथं या सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत ट्रेनिंग राहणार आहे. आणि हे बदल पाहण्यासाठी या. शेळी पालनामध्ये एक कोटीच्या योजनेपासून तर तुम्हाला दोन शेळ्यापासून जरी सुरुवात करायची असेल, सर्वांसाठी आदर्श अशा गोष्टी मी ठेवायचा प्रयत्न केला. आणि मागच्या जवळपास एक महिन्यापासून हाताला फोड येऊस तर काम करतोय, कारण तुम्हाला या सगळ्या गोष्टी सुटसुटीत आणि सोप्या मिळाल्या पाहिजे. ठीक आहे, चला खाली जाऊन बघू काय काय महत्वाचे बदल केले ते. पाच महत्वाचे बदल कोणते आहेत माहितीये का? कारण तुम्हाला इथं जवळपास दहा प्रकारच्या जातीच्या शेळ्या पाहायला भेटतात. शिरोही असो, आफ्रिकन बोर असो, बिटल असो, सगळ्यांसाठी वेगवेगळे कप्पे केले. पहिले कसं तीनच शेड होते आपले मुख्य. आता काय केले बघा, समोरच्या भागामध्ये इथं येणार गव्हाण, जी बाहेरच्या बाजूला तुम्हाला सोप्या म्हणजे सोप्या याच्यामध्ये जी असते ना प्लास्टिकची गव्हाण, ती आता सध्या आपल्या पहिल्या बनवलेल्या गव्हाणी होत्या, सध्याच्या कंडिशनला बाहेरच्या बाजूला ठेवल्यात. ह्या शिरोही जातीच्या शेळ्यांसाठी एक वेगळा कप्पा, सेपरेट कप्पा प्रत्येक जातीसाठी असावा म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला असे जवळपास आपल्या फार्मवरती नऊ कप्पे तयार झालेत आता हे सगळे, कारण प्रत्येक जातीसाठी जातीसाठी वेगळा असावा, आफ्रिकन बोर असो किंवा हे. आता सध्या काम चालू आहे. सोळा तारखेला ज्यावेळेस तुम्ही येणार त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या परिपूर्ण गोष्टी नजरेसमोरच. आणि काय होतं माहितीये का, तुम्हाला नेमकं माहित नसतं की सर गव्हाणी चारा खाण्यासाठी शेळीला किती गॅप असावा, वरच्या भागामध्ये किती असावा, पाईप कोणता वापरावा, कोणत्या पाईपानुसार म्हणजे आपल्याला मजबूती येईल, किंवा दरवाजा ज्यावेळेस करायचा आपल्याला त्यावेळेस दरवाजाची प्लेसमेंट कशी असावी, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर खर्च तुमचा जास्त होतो. तुम्हाला सांगणारे काय असतं माहिती का, फॅब्रिकेशन वाले किंवा कोणीतरी दुसरे असे मोठे लोक आहेत का ज्यांना काय फक्त ह्या कामातून पैसा निघणार आहे, तर ते ते तुम्हाला भरपूर पैसा सांगणार, पण लाखो रुपये वाचतील तुमचे ह्या गोष्टी जर पाहिल्या तर. लाखो कसे तुम्हाला सांगतो, ये मग आता ही जाळी आहे. आपण जाळी घेते वेळेस हा गाला जो असतो मधला, हे छिद्र जे असतं, हे छिद्र जवळपास एक इंची पण असतं, दोन इंची पण असतं, अडीच तीन इंची पर्यंत पण असतं. आता शेळी पालनासाठी तुम्ही मोठा गाला जर घेतला तर तुम्हाला हे बंडल स्वस्त पडतं. एक इंचीवाला गाला आणि अडीच इंचीवाला गाला याच्यामध्ये डायरेक्ट बजेट तुमचं एका एका बंडलाच्या पैशामध्ये दोन बंडल येतात.
हे तुम्हाला सांगणारा माणूस पाहिजे. कारण शेळी पालनाला एवढी ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर आता ही जाळी जर तुम्ही साधी लावली तर ती लगेच बाहेर येणार आणि याला बांधकाम करून तुम्हाला खालच्या बाजूला मुंढारी, तुम्ही सिमेंटचं बांधकाम करायला गेले किंवा विटाचं बांधकाम करायला गेले तुम्हाला महाग जाणार, पण मुंढारी करा. इथं स्क्वेअर पाईप जर वापरला तर स्क्वेअर पाईपामुळे मजबूती प्राप्त होते. इथं इंगल जर वापरला तर तो काय होणार, वाकणार. म्हणून अशा स्वरूपात. आणि आता बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल इथं की प्रत्येक कप्पा वेगवेगळा आहे. ह्या कप्प्यामध्ये ह्या भागामध्ये शेळ्या तुमच्या मोकळ्या राहणार. उदाहरणार्थ इथं तुमच्या शेळ्या दिवसभर मोकळ्या राहणार आणि ह्या कप्प्यामध्ये ह्या भागामध्ये तुमच्या रात्रीच्या वेळेला शेळ्या आतमध्ये जाणार. असे पाच बनवलेत. आता हे कप्पे कधी तयार होतील, तुम्ही ज्यावेळेस इथे येणार सोळा तारखेला रविवारी प्रॅक्टिकलसाठी, तर त्या दिवशी पूर्ण कप्पे सध्या तयार असलेले दाखवतो. उदाहरणार्थ आता हा कप्पा आहे, बरोबर आहे. ह्या कप्प्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला यायचंय त्या टायमाला तुम्ही आतमध्ये आले. आता इथं काय होतं, सहसा छोटे पिल्ले छोटे पिल्ले किंवा मोठ्या शेळ्या जर असतील तर बाहेरच्या बाजूने गव्हाण करायचीच आहे, पण एवढा परिसर तिला मोकळा असावा फिरायला. लक्षात राहू द्या, एवढा परिसर मोकळा असावा. ह्या भागात आपल्या काळ्या आणि बिटल म्हणजे उस्मानाबादी आणि बिटल येतात, ह्या कप्प्यामध्ये पण फिरायला मोकळा आहे. आतमध्ये ज्यावेळेस तुम्ही येणार, आता दिवसभर तिला जर वाटलं शेळीला मला इथं राहायचं तर इथं राहू शकते. रात्रीच्या वेळेला तुमची शेळी येणार आतमध्ये. बघा, रात्रीच्या वेळेला तुमची शेळी आतमध्ये येणार. इथं तिला मात्र उबदारपणा किंवा एकदम म्हणजे जे पाहिजे तशा स्वरूपाचं वातावरण, का वरी आपण ताटवा वापरलेला आहे आणि ह्या कप्प्यामध्ये तुमच्या शेळ्या जाणार. तसंच बाकीच्या शेळ्या ज्या आहेत ह्या कप्प्यामध्ये, कारण तुम्ही मध्ये जाळी दिलेली आहे, बरोबर आहे का नाही. ह्या जाळीमुळे काय होणार आहे, इकडच्या भागामध्ये तुमच्या अर्ध्या शेळ्या, ह्या भागामध्ये अर्ध्या शेळ्या आणि जातीच्या ज्या वेगळ्या आहेत त्या पलीकडे. म्हणजे मी हे कशामुळे करतोय, मला झोप येत नाही किंवा मला करमत नाही किंवा मला लयच हौस आहे म्हणून नाही. महाराष्ट्रातल्या जेवढा शेळी पालन करणारा वर्ग आहे त्याला तंतोतंत माहिती कळावी, खडा ना खडा माहिती कळावी, छोट्यातल्या छोट्या वस्तू त्याला कळाव्या. कारण चुकू नये. चुकलं की काय होतं, तुमचा पैसा जातो वेगळी बाजू. अहो ठीक आहे, पैसा बी काय कमी जात नाही, लाखो रुपये तुमचे एक्स्ट्रा खर्च होतात आणि मग त्या गोष्टी होऊ नये. दुसरी गोष्ट की जनावर कळत नाही. तर आता हे उदाहरणार्थ आफ्रिकन बोरची पाट आहे, जर समजा हिला खाऊ काय घालायचं, कसं घालायचं, चारा कसा द्यायचा, ह्या गोष्टी जर मला कळायला नाही, तब्येत बनेल का हो? बनणारच नाही तब्येत, ही खराब होऊन मरकुडी जाईल. आणि एवढा महागा मोलाचं घेतलेलं धन जर तुम्हाला नाही खाऊ घालता आलं, नाही संगोपन करता आलं, तर मुद्दा असा येतो की त्याला कुत्रं बी विचारित नाही बाजारात गेल्या. एखाद्या फार्मवरती मरकुडी बिटल किंवा मरकुडी आफ्रिकन बोर किंवा मरकुड्या शिरोईच्या शेळ्या घेऊन जर गेले, तुम्हाला किंमत भेटते का? नाही. म्हणून संगोपन करता आलं पाहिजे. एकवीस दिवसाचा ऑनलाईनचा कोर्स आहे ना, एकवीस दिवसाचा, तो त्याच्यामुळेच ठेवलाय. आता काय लोक म्हणतात, सर तुम्ही ऑनलाईन म्हणतात ऑनलाईन म्हणतात पण आम्हाला प्रॅक्टिकलच येऊन करायचंय. मग या ना, सोळा तारखेला ठेवलंय फेब्रुवारीच्या रविवारी, प्रॅक्टिकलला पण या. काही जणांना ट्रेनिंग करायचं नाही, लय हुशार असतात, नाही आम्ही आधी जाऊन बघणार, तुमचं कसं हे का, तर बघायला बी या. आल्याच्या नंतर कळल की हाताला पुढे येऊस तर कुत्र्यासारखी मरमर करून आम्ही इथं फार्मवर काय करायला होते. चारे अठ्ठावीस प्रकारचे लावले, तर अठ्ठावीस प्रकारचे चारे लावण्याचा उद्देश काय आहे? शेळी पालनातला प्रत्येक चारा कळायला पाहिजे. आणि प्रशिक्षण या शब्दाचा अर्थ कळाला का तुम्हाला? प्रशिक्षण ते तुम्ही व्यवसाय करण्याच्या अगोदर तुम्हाला जे दिलं जातं शिक्षण, त्याला प्रशिक्षण, अगोदर दिलं जाणारं शिक्षण. आणि आपण शेळ्या आणल्यावर करतो. अरे दादा, आणायच्या आधी करायचं असतंय ते. पुढचा बदल सांगतो तुम्हाला, ये इकडे. आता महत्वाचा बदल आहे.
हम्म.
आता सगळ्यात महत्वाचा बदल हा आहे की तुमच्यापाशी ज्या जुन्या गव्हाणी असतात त्या जुन्या गव्हाणी तुम्हाला आता सध्या आम्ही तात्पुरत्या बाहेरच्या बाजूला ठेवल्या. तुमच्याकडे जर असतील तुम्ही कट करून ह्याच इथं फिट करू शकता. आपल्याकडे कटर आहे, छोटी वेल्डिंग मशीन घेतली, घरच्या घरी काम होतात. पण जर समजा तुम्हाला त्या जर नसतील तर हे हा कप्पा ठेवलेला आहे आपण, ह्या कप्प्यामध्ये तुम्हाला इथं गव्हाणी फिट करतात. आणि सगळ्यात महत्वाचं पाणी जे आहे ते प्रत्येक शेडच्या आतमध्ये प्रत्येक रकान्यामध्ये असायला पाहिजे. पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था प्रत्येक रकान्यामध्ये फोकस असावा, कारण रात्रीच्या वेळेला जर समजा एकदम गारवं पडलं काय झालं तर कसं ते बी सांगतो. या इकडं. आता हे रकाना आहे समजा उदाहरणार्थ, आता सध्या कसं आहे काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटू नये की मग हा बदल असा सांगितलं ना असा, कारण चालू आहे सध्या काम. आता बघा
एक मिनिट.
काळ्या म्हणजे बिटल आणि गावरान राहतात, पलीकडचे जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत. इथं काय आहे माहितीये का, रात्रीच्या वेळेला आतमध्ये व्यवस्था कशी असावी. ये फार्मवरती किंवा शेडवरती हे जे असतात ना, हे हे पाचशे वॅटचे पिवळे फोकस असतात, फोकस लाईट्स, हे सगळ्यात महत्वाचे इथं. हे तुमच्या फार्मवर असावं. इथं एक आहे, त्या तिथं एक आहे. तुम्ही जर समजा पिल्ला असतील किंवा हिवाळ्याचे जास्त दिवस असतील तर थोडे अजून खाली सोडा, शेळीचं तोंड पुरलं असे नाही, पण त्या उंचीवरती ठेवणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जे पाण्याचं म्हणलं, तुम्ही हौद ठेवा किंवा एखादा तुम्हाला जर समजा टोपलं करता आलं तर टोपलं करा. तर ही इथं आपण हौदच ठेवलेलं आहे बाबा इकडे हे सगळं. आणि अजून परत एकदा सांगतो, हे शेड, ही संरचना, ह्या सगळ्या गोष्टी ह्या कधी तुम्हाला म्हणजे फायद्याच्या ठरतात, जेव्हा तुम्हाला शेळी आणि शेळीच्या संगोपनाच्या बाबतीत सगळ्या गोष्टी लक्षात येतील. जनावर निवडताना मी जवळपास दहा प्रकारचे ठेवले, तुम्हाला जे निवडायचे ते निवडा, माहिती सगळीच देतोय का. बिटलची पण भेटेल, कोटाची पण भेटेल, शिरोही सोजत गावरान आणि आपले आफ्रिकन बोर पण भेटेल. आता ही कोटा आहे उदाहरणार्थ आपल्याकडे, हा बिटलचा बोकड आहे, जवळपास नाही जरी म्हणलं तरी आता हा सात साडेसात महिन्याच्या आसपास झालाय, साडेसात आठ महिने झाला ना हा बोकड आहे. तर ह्या स्वरूपातले पिल्ल कशी बनवायची हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल.
चारे म्हणताल तर चारे आहेत. आणि हे महत्वाचे बदल मी व्हिडिओमध्ये किती जरी दाखवले तरी डोळ्यानं पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर मग माझं काय म्हणणं आहे, रविवारचा दिवस व्हिजिटसाठी असतो, रविवारी भेटी देण्यासाठी या किंवा ऑनलाईन ट्रेनिंग करायची, सर घरी बसल्या प्रमाणपत्र पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे तर भेटून जाईल. आणि सोळा फेब्रुवारीला प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकलच्या दिवशी या. परभणीच्या बस स्टँडवरून येण्याची सोय आहे, परभणीच्या बस स्टॉपला या. लोकेशन पाहिजे असेल व्हॉट्सअपला लोकेशन टाकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फार्मवरती नाश्ता, जेवण आणि तुमच्या सायंकाळच्या तुम्हाला सोबत नेण्याच्या शिदोरी सगळं सगळी व्यवस्था केलेली आहे, चहापाना सगळं. म्हणजे म्हणायचा उद्देश आहे की मी द्यायला बसलो, तुम्ही शेळीपालनातलं सगळं घ्या. आणि कोर्सच्या संदर्भात जर सांगायला गेलं, फक्त ऑनलाईन करायच्या पाचशे रुपयात आहे सर, प्रॅक्टिकल प्रमाणपत्र सगळंच पाहिजे पंधराशे रुपयात आहे. बाहेर चौकशी करा ना, बाहेर चौकशी करा, जिथं व्यवस्थित वाटेल तिथं काय घ्या तुम्ही त्या हिशोबाने. ठीक आहे. आणि महत्वाची गोष्ट की नाही जरी काही वाटलं तर एकदा भेट देऊन जा. भेट द्यायला तर काही ताण नाही तुम्हाला. ट्रेनिंग वगैरे सगळ्या गोष्टी नंतर बघूया. चालेल.